तुम्ही त्या पोलिसाला ओळखणार नाही म्हणजे मला काहीच करणार पोलिसाला तुम्ही ओळखू शकाल का म्हणजे आज मला चक्कर आल्यासारखं होत आठवड्यात आज सोडून दे था था था। समोर आला समोर तुमचे आले तर तुम्ही त्यांना ओळखू शकाल काही छेट माहिती

मला दरवाजा म्हणजे दाखवला मी त्याला बघलेच नाही तुमच्या सासर तरी होते सासर तरी होती मी बाथरूम मध्ये होते तेव्हा सासरा माझा उठून तिकड्या घरामध्ये गेलो मधल्या मध्ये त्याला बी मारत मारत नाही अंगावर वरती पुरुष होते सासरी गेले सास तुमच्या गाडीमध्ये आलेले पोलिसवाले आपल्या परभणीचे आप लोकल पोलीस दिसत होते की बाहेरून आले तुम्हाला मिळून आणि सेंट्रलचे सरकार जाखान्यांचा निलेला त्याचा आता हात मोडला एका घरात दुन दुन। सर माझ्या सासूला ना माझी सासू, सासू व्हिडिओ करत होती घरातून एवढं तर मारलं पूर्ण त्या दिवशी तर बघूच वाटना गेलं त्यांच्या हालतच बघू वाटा ना गेली माहितीये आणि आता पण त्यांचं डोक्यामध्ये एवढी चक्कर यायला लागली घर गर घरायला सीटी स्कॅन केली पण म्हणाले नांदेडला किंवा मग औरंगाबाद मध्ये घाटीमध्ये घेऊन जा म्हणून इथं इलाज नाही फक्त हलवायचंय का त्यांना त्यांची तब्येत एवढी खालावली पूर्ण ते आधीच हृदयचे ते ब्लॉक झाले होते त्यांना हॉस्पिटलमध्ये महिनाच झालं त्यांची अँजिओग्राफी केलेली आहे आणि ते त्याच्यामध्ये एवढं हो ते जातच होत्या पण ते कसं तरी दे हो ते देवा तुमची कृपा आहे म्हणून ते हे झालं पण